Smart Ahmednagar News.
श्री अक्षय संजय खेतमर यांची आंतरराष्ट्रीय तायक्वांदो पंच परीक्षेमध्ये यश. वर्ल्ड तायक्वांदोच्या वतीने घेण्यात आलेल्या अत्यंत कठीण अशा मानल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय तायक्वांदो रेफरी सेमिनारमध्ये घवघवीत असे यश संपादन करून आंतरराष्ट्रीय पंच झाले. तसेच त्यांनी रेफरी क्लास 3 झाले. याआधी त्यांनी अनेक राष्ट्रीय championship, state championship, Maharashtra mini Olympic स्पर्धा तसेच अनेक शालेय व विद्यापीठ स्पर्धे यामध्ये पंच म्हणून कामगिरी पार पाडली होती. भारतामधून तसेच अनेक देशांमधून आलेल्या या रेफरी एक्झामसाठी 70-80 जण बसले होते. त्यातील महाराष्ट्रातील फक्त 3 जण ही परीक्षा पास होऊ शकले. या घवघवीत यशाचे सर्व स्तरांमधून कौतुक होत असून सर्व ठिकाणी अभिनंदन होत आहे. कराड तालुका अध्यक्ष व आंतरराष्ट्रीय पंच श्री अमोल पालेकर यांनी मार्गदर्शन व अभिनंदन केले. तसेच सातारा जिल्हा अमॅच्युअर तायक्वांदो असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कोडगुले, सरचिटणीस श्री संतोष सस्ते, सचिव श्री विजय खंडाईत, खजिनदार श्री गफार पठाण या सर्वांनी तिचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री संदीप ओंबासे, महासचिव श्री गफार पठाण, खजिनदार श्री प्रसाद कुलकर्णी या सर्वांचे मार्गदर्शन व इंडिया तायक्वांदोचे अध्यक्ष श्री नामदेव शिरगावकर या सर्वांच्या पाठिंबामुळेच सर्व शक्य झाले व अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कराड प्रतिनिधी विजया माने.